हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर एक खूप मस्त गोष्ट मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे. ॲक्च्युली हे बातमीच्या माध्यमातून तुम्हाला सांगते आहे, पण ते सरप्राईज काय आहे ते जाणून घ्यायचं असेल तर बघा फ्रेममध्ये कोण उभं आहे आणि लोकेशन पण खूप खास आहे. खूप स्वागत नीरज आणि मृणाल तुमच्या दोघांचं राजश्री मराठी. बरं, बिफोर तुमचं सरप्राईज रिव्हील करायच्या आधी खूप कॉंग्रॅच्युलेशन्स, म्हणजे बेली लाफ कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणेन मी. बरं, काय आहे सरप्राईज? कारण तू इंस्टाग्रामवरनं हिंट मिळते थोडीशी, आज हे ओपन झालंय प्रेक्षकांसाठी. न्यू व्हेंचरची तुम्हीच ओळख करून.
अ, मी आणि नीरज आम्ही दोघांनी मिळून Belly Laughs Bistro and Tap नावाचं हे रेस्टॉरंट सुरू केलं आहे. थोडंसं विंटेज थीम आणि कॅज्युअल डायनिंगचं अशी वाईब असणारं हे रेस्टॉरंट आहे. थोडंसं मल्टी क्विझिन आहे, पण इराणियन स्टाईलचं फूड आम्ही इथे देणार आहोत मोस्टली. आणि अ, मला असं वाटतं की रिलॅक्स्ड वाईब आम्ही इथे क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सगळ्यांना खूप खूप आवडेल असं आम्हाला दोघांनाही मनपूर्वक खात्री आहे.
येस, पण जसं आताही म्हणाले ना विंटेज वाईब, खरं तर खूप सुंदर ॲम्बियन्स तुम्ही क्रिएट केलेला आहे. ही सुरुवातच मुळात खूप महत्त्वाची असते की आपण आपलं काहीतरी करूया पुन्हा एकदा इंडियामध्ये आल्यानंतर. नीरज, सुरुवात नेमकी कुठून, कधी, कशी झाली?
फूड इंडस्ट्रीची सुरुवात खरं खूप आधीच झाली आहे. जेव्हा मी अमेरिकेत अ, शिकायला गेलो होतो तेव्हा मी कॅफेमध्ये जॉब करत होतो ॲक्च्युली. सो तेव्हापासूनच सुप्त इच्छा असते ना की अच्छा, फूड इंडस्ट्रीशी रिलेटेड काहीतरी करावं. सो ती सुरुवात तिथेच होती. पण मग एज्युकेशन झालं, I T job झाला, सो खूप लाईफचा स्पॅन गेला.
पंधरा वर्ष गेली.
सो सो मन मनामध्ये जी इच्छा होती, कुठे ना कुठेतरी आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये माहिती असतं की काहीतरी करायचं आहे.
<laughs>
सो ते सत्यात उतरवण्यासाठी मृणालची मला खूप मदत झाली ॲक्च्युली आणि तिच्या मदतीमुळे आणि हेल्पमुळेच हे सगळं उभं राहू शकलं असं मी नक्की सांगेन.
म्हणजे का काहीच महिने झाले तुम्ही परत इंडियामध्ये आलात आणि कामाला सुद्धा मृणालने सुरुवात केली. तुम्हाला एक हिंट दिली होतीस की मी काहीतरी चांगलं करतेय आणि then मग हे रेस्टॉरंटचं झालं. मृणाल, खरं तर असं असतं ना की आपण कामाच्या बाबतीमध्ये चाचपडतच असतो दरवेळी, राईट? रेस्टॉरंट करावं, कोणाचं थॉट?
अ, खरं तर हा दोघांचाही एकमत झाला आहे यावर. जसं मी आत्ताच म्हणाले कोणाशी तरी बोलताना मध्ये की नवरा बायकोचा ना पडदा कुठला घ्यायचा आणि कुठल्या रंगाचा यावरही एकमत होत नाही पटकन. पण टचवूड आमचं दोघांचं एकमत झालं आणि आम्हा दोघांनाही अ, कायमच ही इच्छा होती की फूड इंडस्ट्रीत काहीतरी करावं. सो ते विचार आमचे जुळून आले आणि अ, आज Belly Laughs Bistro and Tap आम्ही ओपन करतोय आज सतरा तारखेला. सो आमचं स्वप्न सत्यात उतरल्यासारखंच झालंय.
ठाण्यातल्या हिरानंदानी भागातल्या द वॉकमध्ये आहे हे तुमचं रेस्टॉरंट. खरं प्राईम लोकेशन आहे असं आपण म्हणतो ना, घर घेताना लोकेशन प्राईम असावं. सो ह्याच्यावर पण एकमत होतं की इथे करूया आपण.
हो, त्याच्यावर पण एकमत होतं. मेन म्हणजे घरच आमचं हिरानंदानी इस्टेटमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप साऱ्या अ, जागांवर लोकेशन पाहिलं ॲक्च्युली. पण अ, हे जे आम्हाला क्लिक झालं त्याच्यामुळे आम्ही इथे
हा क्लिक झाला आणि ते लकीली मिळालं आम्हाला, कारण की आम्ही इतर ठिकाणी खूप फिरलो, एक जागा फायनलही झाली होती, पण सहज फिरता फिरता आलो, कारण हे इतकं मी क्राऊडेड एरिया आहे हा आणि काहीतरी हॅपनिंग आहे. सो आम्हाला असं वाटलंच नव्हतं की इथे जागा अवेलेबल असेल आधी तर. सो आम्ही सहज फिरत आलो आणि मग आम्हाला एक व्यक्ती भेटली आणि ते म्हणाले, अहो छान आहे इथे, तुम्ही बघा, इथे घ्या. काही लोकांची साथ आम्हाला जरूर ह्या प्रयत्नात मिळाली, जसं की आम्हाला ही जागा ज्यांच्यामुळे मिळाली ते कदम आहेत, किंवा आम्ही ज्यांच्या मदतीनं आज फूड म्हणा, मेन्यू म्हणा, किंवा आमचा स्टाफ आहे, सो शेफ आमचे आहेत प्रशांत. सो हे सगळे हे सगळे मिळून आणि जुळून आलं आणि हे टीमवर्क आहे. आणि आता आम्हाला कळतं की कुठलीच गोष्ट सोपी नसते.
सोपी नसते बिझनेस तर बिलकुल नाही, है ना?
ऑफकोर्स. सो खूप खूप मेहनत, खूप प्रयत्न, खूप रात्रीचं जागरण, आमच्या छोट्याशा लेकीला सांभाळत आम्ही हे रेस्टॉरंट सुरू करतोय. सो बघूया कसा प्रतिसाद मिळतो.
आता आता वळते मी ॲम्बियन्सकडे. खरं तर रंग, त्याच्यानंतर काय असावं, काय कोझी वाईब देतंय, हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या बिझनेससाठी, राईट? तुमच्या दोघांचे विचार जरी सेम असले तरी रंगांमध्ये फरक शंभर टक्के असणार. सो <laughs> हे क्रिएट होत असताना इनपुट्स कोणाचे कसे कशासाठी होते?
इनपुट्स दोघांचेही वेगवेगळे होते ॲक्च्युली आणि रंग पण जे आहेत आत्ता ते बरेच बदलले पण गेलेले आहेत. सो ते पण झालेलं आहे इथे. अ, दोघांना एकमेकांचे रंग आवडत होते पण क्लिक होत नव्हते बेसिकली. सो
ते जे वाईबला मॅच करेल, जे कारण की शेवटी एक आमच्या मतांपेक्षा पण जे छान दिसेल आणि जे छान असेल यावर आमचं एकमत झालं. सो आम्ही काही गोष्टींमध्ये त्याने कॉम्प्रोमाइज केलं आहे, काहींमध्ये मी केलेलं आहे, पण शेवटी सरतेशेवटी ध्येय आणि गोल एकच आहे की आपल्याला उत्तमच काहीतरी द्यायचं आहे. सो आम्ही त्यातला त्यात हा प्रयत्न केला आहे की जरा विंटेज, थोडंसं पडीक वगैरे असं जे असतं ना, थोडं रगड लुककडे जाणारं असं ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो आणि थोडंसं इथे वॉलवर आम्ही वेगवेगळे कोट.
खूप कमालीची वॉल आहे, मस्त वाटते एकदम.
हां, thank you so much.
ते म्हणतात ना फोटोजेनिक लोक असतात, तशी फोटो फ्रेंडली वॉल आहे.
<laughs> Thank you so much. So खूप मेहनतीनं आम्ही इकडे तिकडे जाऊन फोटो शोधून, जरा फ्रेम्स शोधून, सो खूप मेहनत केली आहे. अर्थात आमचा इंटिरियर डिझायनर पण आहेच आमच्यासोबत, आम्ही दोघांनीच असं नाही केलं आहे, पण आम्हाला मदत पण मिळाली आणि आमचेही आम्ही आमचेही आम्ही इनपुट्स दिले. सो ते जुळून आलं आहे सगळं असं.
जागेतली नीरज, तुमची सगळ्यात आवडती प्लेस कुठली आहे? कुठला कॉर्नर खूप आवडला इतक्या दिवसात? कारण डे वन पासून राईट फ्रॉम स्क्रॅच तुम्ही इथे काम करताय. एक आपलेपणा असतो एखाद्या कॉर्नरची जागेशी, कोणता झाला?
मला तो बॅक साईडचा कॉर्नर आवडला ॲक्च्युली. सो ती वॉल पण आर्ट त्याच्यावर केलेलं आहे आपण. परत आर्ट जे काही आहे हे सगळं मृणालकडूनच आलेलं आहे. सो तो कॉर्नर मला खूप आवडतो.
मृणालला कुठला आवडला?
मला हे लाईट्स हे जे आहेत ना, हा हे मला खूप आवडतं, कारण की ते पूर्ण ह्याच्यात काय म्हणू आपण, त्यामुळे मजा येते, ते स्टँड आउट करते आणि ही वॉल मला खूप आवडते. सो एंटर करता करता क्षणीच जे दिसतं, हा पूर्ण हा एरिया माझा फेवरेट एरिया आहे.
आवडताय.
येस.
नुर्वीला काय आवडलंय सगळ्यात जास्त?
नुर्वीला रेस्टॉरंट खूप आवडलं आणि ती म्हणते, मम्मा मी तूप वाढायला येणार. ती असं सांगते. <laughs> हां, ती असे आम्हाला सांगते की मम्मा मी सगळ्यांना वरण भातात तू दे आणि मी तूप वाढणार.
खूप वाढणार.
सो आमची मुलगी असं काहीतरी सांगत असते आम्हाला.
नावाच्या मागे काय गंमत आहे? बेली लाफ काय?
अगेन नाव पण आयडिया मृणालचीच आहे.
अ, नाही नाही, तो हे उगाचच सांगतोय, पण नाही नाही, बेली लाफ्स म्हणजे आम्हाला की ते कसं ना की आपलं सगळं शेवटी पोटावर येतं आणि जे काय आपण करतो ते ते पोटासाठी करतो.
<laughs> सो नाही, अजिबात नाही.
सो मला ते नाव खूप ॲप्ट वाटलं बेली लाफ्स, आणि थोडं वेगळं वाटलं, कारण की आम्हाला बरेच सजेशन्सही आले, पण आम्हाला असं वाटलं की असं जे लोकांच्या लक्षातही राहील आणि जे जाईलही आपल्या याला, सो आम्ही ते नाव चूज केलं.
पण या निमित्ताने मला विचारायला आवडेल, तुम्ही सगळ्यात आधी कुठल्या हॉटेलमध्ये डेटला गेला? तुमची फर्स्ट डेट कशी होती? सिन्स आता ही प्लेस डेट प्लेस सुद्धा होईल, अनेक जण येतील इथे आवडीने. तुमची फर्स्ट डेट कुठे कशी होती?
फर्स्ट डे
आम्ही ॲक्च्युली मी सांगते त्याला कितपत आठवेल माहीत नाही, <laughs> पण आम्ही मी एलेला गेले होते आपल्या बी बी एम एमच्या कार्यक्रमासाठी आणि तिथे आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो एकटा एक एकांतात, कारण आमचं अरेंज मॅरेज आहे आणि तो दोन्ही फॅमिलीजमध्ये आम्ही भेटलो होतो. सो पहिल्यांदा आम्ही तिथे भेटलो होतो आणि तिथे आम्ही एका कॅफेमध्ये कॉफी प्यायली होती. सो आमच्या डोक्यात त्या कॉफीनंतरच ह्या चर्चा सुरू झाल्या होत्या की आपलं काय असावं तर कॉफी शॉप असावं, कॅफे असावा. आणि ती एक ती एक गोष्ट आणि ती आठवण तर आमच्या मनात आहेच, पहिली कॉफी. आणि सो त्या कॅफेचं करत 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 प्रवास आमचा हा बेली लाफ्सच्या या रेस्टॉरंटपर्यंत येऊन थांबला आहे.
पण बऱ्याच गोष्टी मेन्यूमध्ये इथे आता आहेत, पण ओनर्सकडनं मला ऐकायला आवडेल, काय सजेस्ट कराल नीरज? प्रेक्षक जेव्हा आपले येतील, फूडी लोक जेव्हा इथे येतील, त्यांनी काय मस्ट ट्राय काय आहेत?
मी फ्रँकली सांगू तर सगळंच मस्ट ट्राय आहे. येस, सगळे तंदूर आयटम स्पेशल आहेत आपले. अ, रोटी केसेडिया म्हणून एक कसेडियाचं आपण इंडियन व्हर्जन केलेलं आहे, ते बेस्ट आहे. अ, त्याच्यानंतर आपले पाया सूप, मटन पाया सूप पण खूप छान आहे. सो सगळेच आयटम्स नक्की ट्राय करावेत असेच आहेत.
एक असं सांगून नाही होणार, ॲक्च्युली सगळंच खरंच वेगळं करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जसं की आमच्याकडे कुनाफा कटलेट आहे किंवा नल्ली निहारीसुद्धा आहे किंवा आपलं खूप आहे. म्हणजे एक सांगून असं की मी बाकीच्यांवर अन्याय नाही करणार आहे. आपलं मल्टी क्युझिन आहे, थोडंसं इराणी फूड टाईप आपण ते देण्याचा प्रयत्न करतोय आणि मला माहिती आहे आणि खात्री आहे की सगळ्यांना नक्की नक्की आवडेल, पण त्यासाठी ट्राय करावं लागेल.
आणि शंभर टक्के यावं लागेल. पण हे इतकं सगळं छान बघता इंटरव्ह्यू नंतर हजार टक्के खा ज्यांना खाण्याची आवड ते नक्कीच येतील. पण आता मालिका सुद्धा सुरू होतीये आणि बिझनेस सांभाळणं ही अजिबात सोपी गोष्ट नाही. असं मला आता सांगा, कोण इथे असणार आहे प्रेझेंट?
अ,
जबाबदारी कोणाची आहे सगळ्यात मोठी?
जबाबदारी म्हणजे आम्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पार्टनर आहोत हां, आयुष्याचे आणि रेस्टॉरंटचेही. <laughs> सो ज्याला जसा तो तर असणारच ऑफकोर्स, पण माझ्या ह्या कामाच्या गडबडीत तर मला जसा वेळ मिळेल मी इथेच असणार आहे. कारण की मी तुला सांगू, हे माझं दुसरं पॅशन आहे माझंसुद्धा. सो जर आत्ता मालिका करत नसते तर मी तुला इथेच दिसले असते. सो तो तर फुल टाईम आहेच आहे आणि मीही आहेच.
पुन्हा पुन्हा इकडे यायला आवडेल, कारण खरंच खूप सुंदर सजवलंय तुम्ही, आपलेपणाने मनापासून सजवलंय. Thank you so much इथे आम्हाला एक तर welcome केलं आणि ऑल the best या नवीन व्हेंचरसाठी. खूप खूप प्रेम आणि सक्सेस तुमच्या दोघांना.
Thank you so much आणि तू इथे आलीस त्याबद्दल राजश्री मराठीचे आणि तुझे सुद्धा दर्शना खूप खूप आभार.
Thank you, thank you so much.
Thank you. Yes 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 please. <laughs> Yes, thank you, thank you.
Please try.